रसिक मित्र हो, नाशिकचे सुप्रसिद्ध गझलकार आदरणीय श्री Tukaram Dhikale सरांना गझलेने काय दिलंय हे त्यांच्याच अप्रतिम अशा शब्दामध्ये. अभिवाचन उमेश शिंदे. काय सांगुनी कसे सांगू मी, खूप दिले गे तू मजला. हो काय सांगुनी कसे सांगू मी, खूप दिले गे तू मजला. सखये गझले तुझ्यामुळे गे अमृत कुंभ मनी भरला. सखये गझले तुझ्यामुळे गे अमृत कुंभ मनी भरला. काय सांगुनी कसे सांगू मी, खूप दिले गे तू मजला. सखये गझले तुझ्यामुळे गे अमृत कुंभ मनी भरला. काय सांगू काय सांगुनी कसे सांगू मी, खूप दिले गे तू मजला. सखये गझले तुझ्यामुळे गे अमृत कुंभ मनी भरला. सांज सकाळी इथे तिथे गे खुशाल मजशी तू गमते. हो सांज सकाळी इथे तिथे गे खुशाल मजशी तू गमते. ओठावरती ओठ ठेवुनी महल अंतरी बघ फुलला. सांज सकाळी इथे तिथे गे खुशाल मजशी तू गमते. सांज सांज सकाळी इथे तिथे गे खुशाल मजसी तू गमते. ओठावरती ओठ ठेवणी महल अंतरी बघ फुलला. गाल गुलाबी नयन शराबी विभव तुझे मी वर्णू किती. गाल गुलाबी नयन शराबी विभव तुझे मी वर्णू किती. प्रकाशात या मीच उजळलो सुगंध भवती दरवळला. प्रकाशात या मीच उजळलो सुगंध भवती दरवळला. काय सांगुनी कसे सांगू मी, खूप दिले गे तू मजला. सखये गझले तुझ्यामुळे गे अमृत कुंभ मनी भरला. सखये गझले तुझ्यामुळे गे अमृत कुंभ मनी भरला. गाल गाल गुलाबी नयन शराबी विभव तुझे मी वर्णू किती. प्रकाशात या मीच उजळलो सुगंध भवती दरवळला. मीच जाहलो फिदा तुझ्यावर माग हवे ते तू खुशाल. मीच जाहलो फिदा तुझ्यावर माग हवे ते तू खुशाल. जगी कळू दे आलमगीर हा पुन्हा नव्याने अवतरला. मीच मीच जाहलो फिदा तुझ्यावर माग हवे ते तू खुशाल. जगी कळू दे आलमगीर हा पुन्हा पुन्हा नव्याने अवतरला.
नको सराया प्रेम तुझे गे वाहो अखंड ही सरिता. हो नको सराया प्रेम तुझे गे वाहो अखंड ही सरिता. आसमंत हा असा फुलू दे अनंत मैफलिनी गजला. काय सांगुनी कसे सांगू मी खूप दिले गे तू मजला. सखये गझले तुझ्यामुळे गे अमृतकुंभ मनी भरला. धन्यवाद.